का रे बा, हे रेती तुझ्या कामाची नशीन तर देऊन दे ना म्हटलं मला. माया थोडंसं काम राहिलेलं आहे म्हटलं घराचं, करून घेतो मी. तुझ्या कामाची नशीन तर देऊन दे मला. हा हे काय घेऊन जाणार रे बा, घेऊन जाय. हे काय विचारा लागते, झालं तसंही आता मला काही काम नाही, अशीच पडेल आहे, घेऊन जाय तू. काय पैसे गिसे होते तर मी तुला देऊन देईन. तू घेऊन जाणार रे, पैशाचा काय विचार करतो ते पाहू. काकूला विचारून घे म्हटलं एक बार, काकू काय म्हणते तर. आई काय म्हणते? आई काय नाही म्हणत, घेऊन जाय तू. बरं आजच घेऊन जातो मग. कधी घेऊन जाय. ह्या पोराचाही मोठा काव आहे, कुठं निघून गेला आणि कुठं नाही. गावात नाही तर कुठंच नाही आहे, यायला विचारतो. अरे पाहुण्या पवन. अरे काका बोला ना, काय म्हणून राहिले? मी काय म्हणतो का, तुले अक्षय दिसला कुठं? कोण अक्षय? नाही नाही, तो तर नाही दिसला मला. अक्षय का मला दिसला होता बा, बाईकवर जाताना दिसला मला, गावाच्या बाहेर गेला तो. कुठं गेला काय गेला बोलला का त्यासोबत? हो ना काका, मी आवाज दिलता ना त्याला, पण तो एकदम स्पीडमध्ये होता बा, एकदम स्पीडमध्ये बाईक चालवत होता आणि टेन्शनमध्ये बी दिसला मला, थोडासा टेन्शनमध्ये होता. काय झालं होतं? काही झालं का? नाही रे, काही नाही झालं. तो सकाळपासून घरी आला नाही ना, तर तुमची काकू चिंता करत होती. जग्ग्याच्या घरी गेलते का तुम्ही? कधी कधी तो जग्ग्याच्या इथं बी जात असते, नाही तर जग्ग्याच्या घरी गेला असेल. पण नाही नाही, तो तर मला गावाच्या बाहेर जाताना दिसला. नाही नाही, जग्ग्याच्या इथं बी नाही गेला तो. तसाही जग्ग्या तर या टायमाला घरी नसते. जग्ग्याला फोन केला का? त्यासोबत आहे का? कुठं गेला असेल त्यासोबत तर? त्याच्यापेक्षा त्यालाच फोन करा ना, पहा ना कुठं आहे तो. अरे केलता रे, मी ना अक्षयला फोन केला होता, त्याचा फोन नाही लागू राहिला. आणि मी जग्ग्याला फोन केला तर तो म्हणे मी घरी नाही आहो म्हणे, काका म्हणे हॉस्पिटलमध्ये आहो म्हणे. मग आता गेला तर गेला कुठं पोरगा, आणि त्याच्यासोबत बी नाही ना, जग्ग्यासोबत बी नाही आहे. गेला असं कुठं? हो, पण पोरानं फोन तर चालू करायला पाहिजे, फोनवर बोलायला तर पाहिजे एक बार. काका आम्ही येऊ तुमच्यासोबत ढूंढायला त्याले? नाही नाही नाही, राहू द्या राहू द्या, काही टेन्शन नका घेऊ तुम्ही. असेल तो इथं कुठंच येऊन जाईन घरी. चला जा तुम्ही. काका तो आला गेला नाही घरी, भेटला गिटला नाही तर फोन करा आम्हाला, आम्ही येतो त्याला ढूंढायला. हो हो, तुम्ही टेन्शन नका घेऊ, येईन ना तो आपस येईन घरी. कुठं जाईन तो? तो लहानसा लेकरू आहे का, कुठं हरपून जाईन, येऊन जाईन तो घरी. बरं ठीक आहे, काही टेन्शनची गोष्ट तर नाही आहे ना? नाही बे, काही टेन्शनची गोष्ट नाही, तुम्ही टेन्शन नका घेऊ, येऊन जाईन तो घरी. मोबाईलची चार्जिंग गिर्जिंग संपली असेल त्याच्या. हां तसं काही असेल मग. चला येतो मग मी. हो हो काका, आणि आला नाही तर फोन करा, काही काम गिम पडलं तर सांगा आम्हाला. हो हो, सांगतो सांगतो. तुम्हाला फक्त दिसला तो तर त्याला घरी धाडून देसा ना. हो हो काका. जेव्हापासून हे अक्षयचं लग्न झालं तेव्हापासून अक्षय माझा साला टेन्शनमध्येच दिसते कधी बी. हो ना रे बा, लग्न झालं की टेन्शन येते ना, म्हणून तर लग्न नाही करू राहिलो मी. हां म्हणूनच लग्न नाही करू राहिलो. काय खोटा बोलतो रे बा, तुला कोण देणार पोरगी? हां 50 पोरीनं रिजेक्ट केलं तुला आतापर्यंत, कोणी पोरगी द्यायलाच तर तयार नाही आहे. कोणी पोरगी नाही देऊ राहिलं हे नाही सांगत, आणि म्हणते की मी म्हणून लग्न नाही करू राहिलो. हो भाऊ असं नको म्हणू, येऊन पाय मा घरी कधी, लाईन लागलेली आहे म्हटलं पोरीची लाईन. हो रे माहीत आहे मला, माहीत आहे. मी ते टेन्शनच्या लग्न नाही करू राहिलो. कसं लग्न केलं तर माणसावर जिम्मेदारी होऊन जाते. आपण भाऊ आजाद पंछी, आपल्याला असं बांधून राहणं आवडत नाही आणि मग टेन्शन येते, म्हणून आपल्याला ते असं मस्त एकटा जीवन सदाशिव मला ते आवडते बा, म्हणूनच तर लग्न नाही करू राहिलो मी. बरं ते सोड, मी आज इथे घेऊन चाललो आहे, ठीक आहे? हो हो घेऊन जाय घेऊन जाय. पण साला गेला तर गेला कुठं अक्षय? अशीन ना रे कुठं कामाशी गेला असन, मोबाईल झाला असन स्विच ऑफ, असंच काहीतरी असेल. जर तो नाही भेटला तर त्याला जावं लागेल म्हटलं ढूंढायला आपल्याला. हो ना काका, करतो म्हणे ना फोन.
काय माहीत बाप्पा, हा अक्षय आला काऊन नाही अजून, काय माहीत कुठं गेला आणि कुठं नाही तर मा पोरगा. सांगितलंही नाही पोरानं कुठं चालला काय चालला. विचारलं तरी मी त्याला कुठं चालला रे बाबू, काही सांगितलं नाही, काही बोललं नाही. बाईकची चाबी घेतली आणि सीधा निघून गेला. फोन लावला तर फोनही नाही लागू राहिला. कुठं गेला आणि कुठं नाही मा पोरगा राग राग. काय माय बाई. का हो कंचन, तुला सांगितलं का त्यानं कुठं चाललं होतं? नाही आता मला त्यांना काहीच नाही सांगितलं. आणि ते तर माझ्या रूममधून निघून गेले औषध आणि काहीच सांगितलं नाही, सीधे सीधे चालले गेले. तुलाही नाही सांगितलं का त्यानं? तुला विचारायला तर पाहिजे होतं त्याला. आता मला काय माहीत ते कुठं जातील म्हणून. मला वाटलं असेच चालले रूमच्या बाहेर बसतील म्हटलं हॉल गिलमध्ये, TV गिवी पाहत नाही तर मोबाईल पाहत. मला काय माहीत रागा रागा ते चालले जातील म्हणून. तू काही बोलली का त्याला रूममध्ये? आपलं भांडण झालं, मी तुला बोलली तर त्याच्या बाहेर काही म्हटलं का तू त्याला? तुमची माय अशी का तुमची माय तशी, असं झालं तसं झालं, काही बोलली का तू त्याला? हो आता थोडीशी बोलली होती अशीच. म्हणूनच गेला तो, तुझ्याच रागाच्यानं गेला वाटते. एवढं काय त्याच्या मागं लागा लागते? मला बोलती माय बाई, मला म्हणती माया राग आला होता तुले तर माया संग बोलती. त्याला काय म्हणायची गरज आहे, त्याला काय टेन्शन दिलं तुला? आता त्याला नाही सांगू तर कोणाला सांगू मी? हां, माई दुःख तकलीफ कोणाला सांगू? कोणी ऐकायला तर तयार नाही आहे माझी गोष्ट. सांगू तर कोणाला सांगू? त्यालाच सांगणार ना मी. टेन्शन देतं का व त्याला? टेन्शन देतं का? आता गेला ना मग तो चालला गेला, आता कुठं गेला आणि कुठं नाही पोरगा. आला कोण नाही अजून, कोण फोनही कोण नाही लागू राहिला. आता जेवढ्या टेन्शनमध्ये तुम्ही आहे ना तेवढ्याच टेन्शनमध्ये मी बी आहे. मला बी टेन्शन आलेलं आहे, कुठं गेले कुठं नाही. हां, मला बी टेन्शन आलेलं आहे ना. मला नाही वाटत नाही तुला टेन्शन आलं म्हणून. तू न काय सांगितलं आणि काय बोलली आणि काय नाही त्याले. त्या कुठं नशीन गेले ते मामाजी गेले ना आता त्याला पाहिले गावात नाही असतील ते गावात नाही एखाद्या मित्राच्या गित्राच्या घरी. जगदीश भाऊजीला विचारलं का? हं, त्याच्यासोबत आहेत का? काय जुनं माय काय झालं आणि काय नाही तर त्याच्यासोबत आहे का नाही आहे, कुठं गेला काय गेला काही माहीत नाही. असला पाहिजे माझ्या गावात नाही एखाद्या मित्राच्या घरी. असून ना आता असून ना ते गावात नाहीच असून कोणाच्या कोणा मित्राच्या इथं नाही तर कुठे गेले असून ते गावात नाहीच असून ना. आता काय बोलू बाई ले. हां, माई बी गलती आहे ना, माई बी गलती आहे. मी नाही एवढं बोलायला नव्हतं पाहिजे मग पोराले. मला समजायला पाहिजे होतं, मी एवढं त्याच्या मागं नव्हतं लागायला पाहिजे. आणि एवढ्याशा गोष्टीला एवढं मोठं मी करायला नव्हतं पाहिजे. मी नाही लय लांबण लावली होती. माई बी गलती आहे, इथेच गलती नाही आहे. फक्त बाई एक बार मा पोरगा आला पाहिजे माई बाई घरी सही सलामत बस. मी फालतू बोलली अक्षयजीले, त्याची काही गलती नसून बी त्याला बोलली मी. मी बोलायला नव्हतं पाहिजे, पण मला तेव्हा रागात नाही समजलंच नाही काय करून काय नाही. तर आता एवढा पस्तावा होऊ राहिला, लय पस्तावा होऊ राहिला. जर मा रागावर कुठं गेले ते निघून तर काय म्हणतील सारे लोक मला, काय म्हणतील? जगदीश भाऊजीला फोन करतो मी, त्याला माहीत असतील कुठं गेलेले आहे काय गेलेलं आहे. त्याला भेटायला तर नाही चालले गेले? हो, जगदीश भाऊजीला मीच फोन करतो.
रंजना.
आले का हो बापा तुम्ही? कुठे आहे अक्षय? कुठे आहे? कुठे आहे अक्षय? येत आहे का मागून? भेटला का तुम्हाला अक्षय? तो होता गावात नाही कुणाच्या घरी होता तो. बोलवा त्याला अंदर बोलवा. आई काही नाही म्हणत म्हणा, आता आता काही नाही बोलत म्हणा. बोलवा त्याला घरात बोलवा.
रंजना, तो नाही आहे गावात, नाही नाही भेटला, कुठंच नाही भेटला.
बाप्पा कुठे गेला बाप्पा पोरगा? कुठे गेला? तुम्ही बरोबर पाहिलं नाही का गावात? नाही त्याच्या मित्रागित्राच्या घरी नाही पाहिलं का? कोणाला विचारलं नाही का? त्या पाहुण्या गिवण्याच्या तर घरी नाही गेला? पवनच्या इथं पाहिलं का तुम्ही ना?
पाहिलं मी ना, सऱ्याच जागी पाहिलं, जिथं जिथं तो जाऊ शकते तिथं सऱ्या जागी पाहिलं. पाहुण्या बी भेटला होता मला, झाबरू बी भेटला होता. त्या दोघाईला विचारलं, ते म्हणे आम्हाला माहीत नाही म्हणे. पाहुण्या म्हणे की मला बाईक घेऊन गावाच्या बाहेर जाताना दिसला म्हणे.
आता माहीत आहे गावाच्या बाहेर कुठे गेला बाप्पा?
आता माहीत नाही, त्याचा फोन इथं नाही लागू राहिला.
नाही तर जग्याला तर भेटायला नाही चालला गेला हॉस्पिटलमध्ये? विचारलं का जग्याला फोन करून?
हो, जगदीशला केलता मी ना फोन, तो म्हणे नाही म्हणे, मला भेटायला नाही आला म्हणे अक्षय, त्याचा तर फोनही नाही आला म्हणे मला.
बापा रे, गेला तर गेला कुठं आता हा पोरगा? हे सर्व मायच्यान झालं, माझच्यान झालं सर्व. मी जर त्याला बोलली नसती तर ते गेले नसते.
किती वेळा म्हटलं मी तुले की घरात नाही वातावरण चांगलं राहू दे, शांत राहू दे, भांडणं नको करू, काही म्हणू नको, काही बोलू नको, जाऊ दे राहू दे. किती समजावून सांगितलं तुले, किती सांगितलं, पण तू ऐकायला तयार नव्हती. आता कुठं गेला आणि कुठं नाही पोरगा.
माय बाई, आता करू तर काय करू बापा मी? कुठं गेलो असेल माय पोरगा आणि कुठं नाही, काही समजून नाही राहिलं मला. <laughs> एवढा काय राग येऊ लागते जिंदगीत, कधी एवढा राग नाही आला त्याला. हां, लहानचा मोठा केला मी नाही एवढा, पण आजपर्यंत त्याला एवढा राग कधी नाही आला. आता कसा काय आला बापा एवढा राग काय माहीत. तसं बी त्याचं लग्न झालं ना तेव्हापासून पुरा बदलून गेला तू, पुरा बदलून गेला.
काय लावलं डबल तू ना तेच.
काय करू बापा, जे खरं आहे ते बोलू राहिली. हे सर्व काही माझ्यानं होत आहे, माझ्यानं होत आहे. सर्व गोष्टी मीच कारणीभूत आहे. एक बार फक्त अक्षयजी सही सलामत घरी आले पाहिजे बापा, फक्त सही सलामत घरी आले पाहिजे, मग मी चालली जाईन बापा मायबापाच्या इथं. फालतूच्या फालतू यायच्या घरातली काहून शांतीभंग करू मी? हां, काहून यायच्या घरात भांडणं होऊ देऊ? फक्त अक्षयजी खुश राहिले पाहिजे, बस एवढंच म्हणणं आहे मायवाला. माझ्या आणि ताईच्या घरात भांडणं होत आहे, त्याला टेन्शन येत आहे, तर मग काय राहू या घरात? फक्त एक बार सही सलामत अक्षयजी आले पाहिजे घरी, मग मी चालली जाईन, चालली जाईन हे घर सोडून. अक्षयजी कुठं आहे तुम्ही? येऊन जाणं लवकर घरी, येऊन जाणं. <laughs> का हो अक्षयचे बाबा, जर तो घरी नाही आला तर मग काय करसान? तो गावात नाही बी नाही आहे, कोणा मित्राच्या इथंही नाही आहे. आणि तुम्ही म्हणता की जगदीशला बी भेटायला नाही गेलेला, जगदीशच्या जोड बी नाही आहे, त्याचा फोनही नाही आला, त्याचा फोनही बंद आहे. कुठं असेल बापा मा पोरगा, कुठं असेल? आणा ना ढूंढून कुठून तरी, मा पोराला ढूंढून आणा ना.
येईन ना तो, येईन ना, तो लहान बच्चा नाही आहे, गेला असं कुठं कामानं.
मग त्याचा फोन कोण बंद आहे, कोण बंद आहे त्याचा फोन?
संपली असेल त्याच्या फोनची चार्जिंग.
मामाजी, तुम्ही ना आनंदीच्या घरी जाऊन पाहिलं का? त्याच्या घरी असतील नाही तर?
आता त्याच्या घरी कोणीच नाही ना, जगदीश नाही आहे, कोणीच तर नाही आहे, तिथं काय गेला असं?
तरी एक बार जाऊन तर पाहिलं पाहिजे होतं.
नाही नाही, जगदीशनं केला होता म्हणे ना आनंदीला फोन, तर आनंदीनं काही सांगितलं नाही म्हणे की अक्षय आलेला आहे का काही का काही.
म्हणजे मग ते तिथं बी नाही आहेत.
नाही, तिथंही नाही आहे तो.
<laughs> मामाजी कुठं गेले असेल अक्षयजी? घेऊन या ना त्याले, <laughs> घेऊन या ना.
बेटा रडू नको, रडू नको, अशीन तो इथं कुठं अशीन, कोण्या कामान गेला अशीन, येईन ना तो, येईन ना. तुम्ही सासू ना, एवढं टेन्शन नका घेऊ, येते तो.
काय टेन्शन नका घेऊ म्हणता मामाजी, कधी त्यानं असं केलं नाही म्हणते ना, आता म्हणते पहिल्यांदा केलं म्हणते, तर मग टेन्शन नाही येणार का? हो बापा, कधीच मग पोरगा असं घर सोडून गेला नाही, आता अचानक कसा काय गेला?
म्हणजे ना हे तू ना घरात भांडणं करायच्या पहिले, घरातलं वातावरण खराब करायच्या पहिले सोचायला पाहिजे होतं. हां, आपल्या पोराच्या वयात तेव्हा सोचायला पाहिजे होतं. आता विचार करून काय फायदा, काय फायदा आता?
मग आता काय करू मी, काय करू?
काही करू नको आता, त्याची याची वाट पाय, फक्त येऊन जाईन तू.
काय माहीत बापा कुठं गेला आणि कुठं नाही घर सोडून. <laughs> अक्षयजी लवकर येऊन जा घरी, लवकर येऊन जा. मी आता तुम्हाला कधीच काही नाही म्हणन, काहीच नाही बोलन मी तुम्हाला, कधीच मी काही म्हणणार नाही. येऊन जा प्लीज, घरी येऊन जा. <laughs> अरे बापा रे, खाना खराब हो आता शांतीचा, काय पिटाई केली हो माहिती ना माई. बाबा रे, अरे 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 अरे, लय मारलं रे बापा तिनं, लय पिटाई केली माई. माय व त्या शांतीनं बदला घेईन वा शांती तुझ्यासोबत मी एक दिवस बदला घेईन. ओ my व, लय पिटाई केली हो माय त्या शांतीनं माई. अरे बापा रे, कळबी नाही पलटता येऊ राहिलं मला. अरे बापा रे, कळबी नाही पलटता येत आहे.
कोणच म्हटलं होतं तुले तर शांताबाईच्या नांदी लागायला? कोण म्हटलं होतं? पहिलेच म्हटलं होतं मी ना की त्याच्या शांताबाईसोबत पंगा नको घेऊ, पंगा नको घेऊ. याच्या पहिले बी तू पिटाई करल्या तिने एक बार. हा, तू तरी सुधरतं का? सुधरतं का तू? कायले नांदी लागतं त्या बाईच्या? तुला माहीत आहे ना ते बाई खतरनाक आहे म्हणून.
राहू द्या टाकल्या वानाचो, पहिलेच मला पिटाई झाली बापा, आणि तुम्ही एवढ्या उशिरानं काऊन आले? माय मारायची वाट पाहत होते का? हा, किती मारू राहील तिथे मले. हा ना, एकदम आखरीले आले तुम्ही. हा, पुरा मार खाऊ दिला मले. हा, तुम्ही बी दुश्मन आहे माये, या घरात सगळे दुश्मन आहे माये, माये कोणीच नाही. अरे बापा, एकटी जाऊ मी. हा, तुम्ही वाट पाहत होते, इले मारू द्या, इले चांगलं ठोकू द्या, मग जातो. एकदम आखरीले आले बापा. माय काय टपून धुलाई केली होती ना माई, लय पिटाई केली रे बापा.
आता जशी करणी तशी भरणी. हा, तू आता गुणच तसे आहे तर काय करा कोण?
बाबा बाबा बाबा, एवढं खराब हो का मी? सोडून द्या ना मग मला, काय रे वागवता, सोडून द्या. माय माय माय, खाना खराब हो त्या शांतीचा. काय पिटाई केली व, थोडासा विचार करून तर पिटाई करायला पाहिजे. कोणाला लागेन का काही का काही, काही विचार नाही केला व तिनं माया. निरा अशी निरा, जसं काही मी बॉल लावून ते बॅट आहे असं बॉल सारखी धूत राहिली व माय मध्ये. अरे बाबा रे,
आणू का हयत गरम करून आणू? हयत लावून दे तुले.
राहू द्या व टाकल्या वानाचो, काही हयत गरम करू नका आणू बापा, काही दिखावा नका दाखवू आता. एवढी माई पिटाई होईल, चुपचाप बसत राहिले, तमाशा पाहत राहिले तुम्ही.
मी आलो तर खरी तुला वाचवाले, माझ्या तुला सोडलं शांताबाईनं, नाही तर तू अजून पिटाई उरायली होती.
उपकारच केले बापा तुम्ही ना मावर, उपकारच केले. भाऊ, सुभद्राबाईची पिटाई केली म्हणते शांताबाईनं.
हो बाई, कोणा सांगितलं तुम्हाला?
मला का मला चंदीन सांगितलं. चंदी म्हणे की सुभद्राबाईची शांताबाईनं चांगली जोरदार मस्त पिटाई केली म्हणे.
काय मस्त पिटाई?
नाही नाही, बेजान पिटाई केली म्हणे.
हो हो, पिटाई तर बेजानं केली.
कुठं आहे सुभद्राबाई?
पाना बाई झोपलेली आहे.
कोण आलं रे बापा आता? जेव्हा पिटाई करत होतं तेव्हा एक जण नाही आलं माघारी, नाही तर चालूच राहते कोणी ना कोणी. पिटाईच्या वेळेस कोणीच नाही आलं रे बापा. आता कोण आलं वा माय? कोण आलं रे बापा? कोणी नाही सुभद्राबाई, मी आले तुला भेटाले. लय पिटाई केली का हो माहिती वाली? मग काही रक्त बिक्त नाही निघून राहिलं माहिती?
बाई मुक्का मारला गेलाय म्हटलं, मुक्का मारला गेलाय.
व माय, पुरी आडी तिडी सुजून गेली रे बापा.
बाई ते सुजेल तर पहिलेपासूनच आहे, मास आहे ना अंगावर.
अरे हो हो, काय हो बापा, आता ही मजा का उडू राहिले का नाही तुम्ही? आता ही मजा का उडवता का? सुभद्राबाई जास्त बोलू नका तुम्ही, बोलू नका, आराम करा. तुमची ताजी ताजी चांगली पिटाई झालेली आहे, आराम करा तुम्ही. आता तर तुम्हाला एवढं काही समजीन नाही, पण आता मुका मार लागलेला आहे ना, पण आता उद्या उद्या चांगला दुखीन. मी काय म्हणतो भाऊ, थोडीशी मस्त आंबी आहेत ना, आंबी आहेत मस्त गरम करा आणि लावून द्या म्हटलं पुरी सुभद्राबाईले, जिथे जिथं मार लागेला आहे तिथं तिथं लावून द्या. हा, थोडासा आराम भेटीन मग त्याले.
आंबे येत तर नाही बाई माघारी.
काही नाही भाऊ, त्या चंदनच्या दुकानात भेटते ना आंबी आहेत. हां, त्या चंदनच्या दुकानातून घेऊन या म्हटलं आंबी आहेत थोडी. जिथे जिथं मार लागेला आहे तिथे तिथं लावून द्या सुभद्राबाईले, आराम येईन थोडा. आता ताजा ताजा मार लागलेला आहे बापा, आता एवढं काही दुखी नाही, पण रात्री रात्री चांगलं दुखीन म्हटलं. बापा त्या बाया बेजानं मारतात ना, बेजानं मारतात. मागच्या बारी ना माई बी पिटाई झाली होती ना. मला माहिती आहे बापा त्या बायाचा हिसका, आपण तर बोलून त्या बायाच्या नादी नाही लागत बापा. अहं, मी तर नादीच नाही लागत.
तिलाही सांगितलं होतं मी ना, नांदी नको लागू, नांदी नको लागू, तरी ऐकते का हे, ऐकते का?
जाऊ दे आता, झालं ते झालं. आंबी आहेत घेऊन या, चांगले गरम करून मस्त कडक कडक लावून द्या. का वा, ते चंदी आली का व चंदी त्यासोबत? नाही सुभद्राबाई, चंदी नाही आली. तिला म्हणा येऊ बी नको म्हणा आता माघारी. मी पाहिलं होतं तिला, आली होती, पाहिलं तिनं मला हिची पिटाई उरायली म्हणून, आणि पाहून चालली गेली हो माहिती, पाहून चालली गेली. काही आवडलं गिवरलं नाही त्या बायाले, काही माया साथ नाही दिला माय बाई तिनं, पाहून चालली गेली. पाहिलं तिनं माई धुलाई उरायली चांगली, आणि लगे पाहून गेली माय बाई, ते पाहून गेली. सुभद्राबाई तेही भिवून गेली होती म्हणते ना. हां, तिले बी पिटू राहिल्या होत्या म्हणते त्या बाया चांगलंच. ते म्हणे मग माझी भेला म्हणे, मी चालली आली म्हणे. माय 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 तशी त्याला म्हणते माई दोस्तीन माई दोस्तीन, आणि लगे आता पाहून गेली होती.
सुभद्रे, तू डोक्या गिक्यावर तर नाही पडली खाली?
काऊन हो बापा, काऊन म्हणून राहिले असे मला तुम्ही? हां.
नाही, तू एवढी बडबड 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 करू राहिली म्हणून म्हटलं काही डोक्या गिक्यावर पडली का?
राहू द्या हो बुडेवा, मला आधी काही लागू नका बापा. हां, मला चांगला मार लागेला आहे, माहीत झाली चांगली पिटाई. आता मला कोणी बोलू नका बापा, कोणीच नका बोलू. बरं सुभद्राबाई, कर मग आराम, येतो मी. चालली का हो माय बाई तू घरी? जाय माय बाई जाय, तू जाय ता घरी. कोणच साथ नाही दिला माय बाई माया, कोणच साथ नाही दिला. एकटी जाऊ ना माय, मी एकटी जाऊ. भाऊ सुभद्राबाई अशा खसकेल गोष्टी कधीपासून करू राहिली?
तिची पिटाई झाली तेव्हापासून.
मला वाटतं डोक्यावर मार तर नाही लागला?
काही सांगता नाही येत.
नाही तर एकदम तिची धुलाई झाली तर शॉकमध्ये असेल ते नाही, म्हणून एवढी बडबड करत असेल. तिला आराम करू द्या आजच्या दिवस, हां एक दोन दिवस. जर तरी बी ना अशीच बडबड बडबड करत राहते, अशीच बोलत राहिली तर मग इले डॉक्टरला दाखवावं लागेल आपल्याला.
हो बाई, पाहू ना आता.
भाऊ मी काय म्हणतो, पहिले तुम्ही जा चंदनच्या दुकानात जा, तिथून आंबी आहेत घेऊन ये. माया घरी चांगलं एक टूप आहे म्हटलं, हां त्यानं बातच दुखणं बसून जाते. मी ते टूप घेऊन येतो माघरून. मागच्या बारीनं शांताबाईने माझी पिटाई केली होती ना, तेच टूप आणलं होतं आणि लावलं होतं, मस्त आराम आलता मला. ते टूप घेऊन येतो मी.
बरं बाई, ठीक आहे. पण बाई हे असे मार खायचे धंदे शिकवतेच कोण, शिकवतेच कोण? असे धंदे करायलाच नाही पाहिजे ना. जर आपण चांगल्यानं राहिलो तर कोणाची हिंमत आहे, कोणाची हिंमत आहे आपल्याला हात लावायची?
जाऊ द्या भाऊ, आता झालं ते झालं. आता तुम्ही आंबी हात घेऊन या आणि गरम करून चांगली लावून द्या म्हटलं सुभद्राबाईले. मी आणून देतो टूप तुम्हाला.
बरं बाई, बरं.
अरे रे रे रे, लय पिटाई केली वा माई माई त्या शांतीनं, लय पिटाई केली रे बापा. हा हो माव, लय पिटाई केली माई. हा खरा खरा भाऊ त्या शांतीचा, लय पिटाई केली वा माहिती ना माई. सुभद्राबाई जास्त तुम्ही बडबड नका करू, आराम करा आता. हां, मी तुमच्यासाठी मस्त एक टूप घेऊन येतो चांगला, तो लावला की तुम्हाला काहीच दुखीन नाही. आण हो माय, लवकर आण बापा टूप, पण लाव हो माय, मले लय दुखू राहिलं रे बापा माय, आण हो माय. हो हो आणि तुम्ही आराम करा तुम्ही. माझा आराम हो माय, मला तर माय कळ नाही पलटोता येऊ राहिलं रे बापा, कळ नाही पलटोता येऊ राहिलं.
आता गुणच तसे आहे तू आले, तुला केलंच तसं तर आता भर, जैसी करणी वैसी भरणी.
पहिले या माणसाचं तोंड मुख कर हो माय, या माणसाचं तोंड मुख कर. भाऊ थोडं वेळ तुम्ही चुप राहा बरं. हां, ते सुभद्राबाईचं दुखू राहिलं म्हणून सुभद्राबाई बोलू राहिली, आता तुम्ही काही बोलू नका ताईले, राहू द्या.
कधी येते काय माहीत बापा मा पोरगा बी.
येईन ना तो, येईन ना, इथंच कुठं गेला असून जवळपास येईन.
एक फोन नाही करावं का ते ना? फोन करायला काय झालं एक? नाही नाही, अजून ह्या रंजनाचा राग शांतच नाही झाला का माहिती? अजून बी तोंड फुगून बसेल आहे, रागात नाही बसेल आहे. काय झालं तर? आणि ही पोरगी अजून रडूच राहिली का? अय रंजना, काय झालं बा? अजून तुझ्या राग शांतच नाही झाला का? अजून काऊन अशी नाराज होऊन बसेल आहे? काय झालं तुम्हाला? तुम्ही काऊन अशी नाराज आहे? बाई कंचन, काय झालं सरायले? काकू, अक्षयजी आहे ना, रागा रागा माहीत नाही कुठं चालले गेले घरातून, आलेच नाही घरी अजून. म्हणजे ते भांडण झालं होतं ना घरात नाही, तर माहीत नाही ते नाराज झाले आणि काय बोलले नाही काही नाही, आणि एकदमच आपल्या बाईकची चाबी घेतली आणि निघून गेले, अजून आलेच नाही घरी. नाही नाही नाही, कधी गेला होता? कधी गेला होता तो? तुम्ही आल्या होत्या ना, बस तुमच्या मागं तेही निघून गेले. माय माय, पागल झाली का? मी सकाळी आली होती आणि आता किती वाजू ते पाय ना. कधी तो एवढा गायब राहत नाही. अय तुला सांगितलं होतं का काही? रंजना, तुला काही सांगितलं होतं का अक्षय कुठं चाललो काय चाललं होतं? नाही ना बाई, माझं बोललाच नाही ना तो पोरगा, बोललाच नाही ना. माय माय, थोडं विचारते तर सही त्याला, कुठं चालला काय चालला का कोणतं काम आहे काऊन चालला, एवढं विचारते तर खरी माय बाई. बाई तुम्हाला काय वाटतं मी विचारलं नसेल का? विचारलं नसेल मी ना? कधी सांगते का तो पोरगा, कधी सांगते का कुठं चाललो काय चाललो, सांगत असते कधी? गेला असेल त्याच्या मित्रागित्राच्या इथं गेला असेल एखाद्या. नाही बाई, तुमच्या देरानं त्याच्या सऱ्या मित्राच्या इथं जाऊन पाहिलं, त्याच्या इथं बी नाही आहे म्हणते तो. आणि जगदीशच्या इथं गेला असेल, नाही तर जगदीला हॉस्पिटलमध्ये भेटायला गेला असेल. जाते ना तो त्याला भेटायला कधी कधी तिकडे बी.
नाही नाही वहिनी, जगदीशला बी फोन केला, तो म्हणे मला भेटायला नाही आला म्हणे, फोनही नाही केला. जगदीश येऊ राहिलाच होता, त्यालाही फोन नाही केला म्हणते त्यानं.
नाही नाही, गेला तर गेला कुठं मग पोरगा? तेच ना शांताबाई, तेच टेन्शन आलं, तेच टेन्शन आलं मला. त्याच्या बायकोलाही नाही सांगितलं का? नाही नाही, मलाही नाही सांगितलं ताई ना, मी तर माझ्या रूमात नाही होती, मला तर ते कधी गेले ते माहिती नाही. माय माय माय, हा पोरगा बिना बाप्पा काय करावं काही समजत नाही मला तर. तो जिथं जिथं जाऊ शकते तिथे तिथं जाऊन पाहिलं का तुम्ही ना?
पाहिलं वहिनी, सगळ्यात जागी जाऊन पाहिलं, तो कुठंच नाही आहे.
माय मग गेला तर गेला कुठं? फोन केला दिले?
सगळ्यात पहिले त्याला फोनच केला होता, त्याचा फोन बंद आहे. दिवसभरापासून आम्ही फोन लावू राहिलो त्याला, मी फोन लावतो कधी ते पोरगी फोन लावते, फोन लागतच नाही त्याला, लागतच नाही आहे.
लहान नाही झाली तुम्ही लोकांची, मला सध्या सांगू राहिले तुम्ही. हां, सारी सकाळ निघून गेली ना आता सांगू राहिली. हे तुमचे देरच नाही म्हणत होते, त्यालाच सांगा.
मी म्हटलं वहिनी असून कुठे इथं तर येऊन जाईन म्हटलं पोरगा, काय टेन्शन द्यायचं कोणाले, तो काय लहानसा बच्चा आहे, हरपून जाईन, येईनच म्हटलं घरी.
पण आला नाही ना अजून, आला नाही ना. एवढा वेळ लोक गायब तो पोरगा कधीच नाही राहिला ना, कधीच नाही राहील. कंचन, तुला काही सांगितलं का ते ना? नाही ना, मला नाही सांगितलं ना ताई ना, काहीच नाही सांगितलं. सांगितलं ना तुम्हाला की मला ते कधी गेले तेही माहीत नाही. माय माय माय, आता करावं तर काय करावं बापा, काय समजून नाही राहिलं.